नमस्कार, मी माधुरी, Madhuri's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे आणि आज आपण बनवणार आहोत नाश्त्यासाठी एक खास रेसिपी. आज आपण बनवतोय मोकळा व सुटसुटीत शेवईचा उपमा. हा उपमा एकदम टेस्टी लागतो, अगदी झटपट बनतो, तसेच तो तितकाच पौष्टिकही आहे. तर आज आपण बनवूया शेवईचा उपमा. त्यासाठी आपण साहित्य बघूया. उपमा बनवण्यासाठी मी इथे एक वाटी शेवई घेतली आहे. ही शेवई थोडीशी जाडसर अशी आहे, त्यामुळे आपला उपमा अतिशय सुटसुटीत असा होतो. तसेच इथं एक कांदा बारीक चिरून घेतलाय, एक टोमॅटो बारीक चिरून घेतलाय, 4 ते 5 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घ्यायच्यात, 7 ते 8 कढीपत्त्याची पानं, गाजर, बीन्स हे छोटे छोटे काप करून घेतलेत, शेंगदाणे, काजूचे काप करून घेतलेत, 1 चमचा मोहरी, अर्धा चमचा हळद. इथे गाजर आणि बीन्स घेतले. तुम्ही तुमच्या आवडीच्या कोणत्याही भाज्या घेऊ शकता, वाटाणे, सिमला मिरची अशा कोणत्याही भाज्या तुमच्याकडे अवेलेबल असतील त्या तुम्ही घेऊ शकता. माझ्याकडे गाजर आणि बीन्स होतं ते मी कट करून घेतलंय. चला तर आपण सुरुवात करूया उपमा बनवायला. मी इथे गॅसवरती एक पॅन गरम करायला ठेवला होता. आपला पॅन गरम झालाय आणि आपण आता याच्यामध्ये 1 चमचा तूप टाकूया. तूप छान वितळवून घेऊया. आपलं तूप वितळलंय आणि आपण आता याच्यामध्ये शेवई टाकूया. स्लो गॅसवरती आपण शेवई छान अशी परतून घ्यायची. शेवई पटकन भाजली जाते, त्यासाठी आपण हिचा थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपण हिला भाजून घ्यायचं आहे. जास्त लालसर करायची नाहीये, आपल्याला शेवई जास्त भाजायची नाहीये. इथं मी गॅसची फ्लेम स्लो ठेवली आहे. इथं आपली शेवई भाजून झाली आहे. आपण फक्त 1 ते 2 मिनिट छान अशी भाजून घेतली आहे, आपण जास्त भाजलेली नाहीये. हलकासा कलर चेंज होईपर्यंत आपण हिला भाजून घ्यायचं आहे. इथं पाहू शकता आपल्या शेवईचा कलर हलकासा चेंज झालाय आणि आपली शेवई इथं छान अशी भाजून झाली आहे. आपण आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आपण त्याच पॅनमध्ये 2 चमचे तेल घेतलंय आणि आपण आता शेंगदाणे भाजून घेऊया. इथं आपले शेंगदाणे छान असे भाजून झालेत आणि आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
आपण सर्व शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आपण आता काजूच्या पाकळ्या टाकून आपण ह्या सुद्धा भाजून घेऊया. हलकासा कलर चेंज झाला की आपण काढून घेऊया. तर इथं पाहू शकता आपल्या काजूच्या पाकळ्यांचा कलर चेंज झालाय आणि आपण आता ह्या काढून घेऊया. आपण आता मोहरी टाकूया. एक चमचा मोहरी घेतली आहे. आपली मोहरी छान तडतडली की आपण ह्याच्यामध्ये मिरची टाकूया, मिरची आणि कढीपत्ता. इथं आपली मिरची छान भाजली गेली आहे. आपण आता याच्यामध्ये कांदा टाकूया. आपण आता कांदा छान असा भाजून घेऊया. आपल्या कांद्याला थोडासा हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, जास्त लालसर करायचा नाहीये. इथं आपल्या कांद्याचा कलर थोडासा चेंज झालाय आणि आपण आता याच्यामध्ये गाजर टाकूया, बीन्स टाकूया आणि छान असं हे आपण परतून घेऊया. गाजर आणि बीन्स छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं, म्हणजे ते खूप छान लागतात. आपण इथं दोन्ही भाज्या छान अशा परतून घेतलेल्या आहेत. आपण आता याच्यामध्ये टाकूया टोमॅटो. तुम्ही इथं वाटाणा किंवा सिमला मिरची असेल तर ते सुद्धा टाकू शकता, खूप छान लागतो उपमा. आपण आता याच्यावरती झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊया. आपण आता याच्यावरती झाकण ठेवूया. आपण इथं एक वाफ काढून घेऊया. इथं आपण एक वाफ काढून घेतली आहे. आणि आपण चेक करूया. इथं पाहू शकता आपल्या भाज्या थोड्याशा हलक्याशा सॉफ्ट अशा झालेल्या आहेत. आपण आता याच्यामध्ये हळद टाकूया. आणि आपण आता हे छान असं मिक्स करून घेऊया.
इथं आपलं सर्व मिक्स करून झालेलं आहे आणि आपण आता याच्यामध्ये शेवई टाकूया आणि छान अशी मिक्स करून घेऊया. इथं आपलं छान असं सर्व मिक्स करून झालंय. आपण आता याच्यामध्ये टाकूया चवीनुसार मीठ. आणि पुन्हा एकदा आपण छान असं हे मिक्स करूया. इथं आपलं छान मिक्स करून झालंय आणि आपण आता याच्यामध्ये पाणी टाकूया. आपण एक वाटी शेवई घेतले, त्यासाठी इथं मी 1.5 वाटी पाणी घेतलंय. आणि आता हे छान असं मिक्स करूया. इथं मी पाणी गरम करून घेतलेलं आहे. थंड पाणी टाकायचं नाही, पाणी गरमच टाकायचं, म्हणजे आपली शेवई छान अशी सुटसुटीत होते. आपण आता याच्यावरती झाकण ठेवून आपण शेवई शिजून देऊया. तर इथं पाहू शकता आपल्या उपम्यामधील सर्व पाणी आटलेलं आहे आणि आपण आता हे उघडून बघूया आपला उपमा शिजलाय की नाही. तर इथं पाहू शकता आपल्या उपम्याला कलर किती छान आलेला आहे आणि आपला उपमा अगदी सुटसुटीत असा झालेला आहे. अजिबात याचा लगदा तयार झालेला नाहीये. आणि याच्यातील सर्व पाणी आटलेलं आहे. आपला उपमा बनवून तयार झालाय. आपला उपमा बनवून तयार झालाय आणि आपण आता गॅस बंद करूया. मी तुम्हाला इथे एक ट्रिक सांगणार आहे. आपला उपमा तयार झाल्यानंतर आपण याच्यावरून शेंगदाणे आणि काजू जे आपण तळून घेतले होते ते टाकणार आहोत. अशा पद्धतीने टाकलं तर आपण खाताना शेंगदाणे आणि काजू अतिशय कुरकुरीत असे लागतात. त्यासाठी मी इथं तळून घेतल्यानंतर आपला उपमा तयार झाल्यानंतर वरून हे टाकलेलं आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने ट्राय करा, तुम्हाला पण नक्की आवडेल. तर आपण शेंगदाणे आणि काजूचे काप टाकून आपण छान असं हे मिक्स करून घेतलंय आणि आपण अशा पद्धतीने वरून हे शेंगदाणे आणि काजूचे काप तळून टाकले तर आपला उपमा अतिशय टेस्टी लागतो व शेंगदाणे दाताखाली आल्यानंतर अतिशय कुरकुरीत आणि छान लागतात. त्यासाठी इथं कांदा वगैरे भाजताना शेंगदाणे न टाकता तळून वरून टाकायचे. तर इथं आपला उपमा बनवून तयार झालाय आणि आपण आता हा सर्व करूया. आपण आता प्लेटमध्ये सर्व करूया.
तर इथं पाहू शकता किती मोकळा व सुटसुटीत असा आपला उपमा तयार झालाय. मुलांना तुम्ही मॅगीऐवजी जर असा उपमा बनवून दिला तर मुलं खूप आवडीने खातील. इथं पाहू शकता आपला अतिशय टेस्टी व पौष्टिक असा उपमा बनवून तयार झालेला आहे. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, तसेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.